अधिवेशनाच्या आठ दिवसांच्या कालावधीवरून विरोधक आक्रमक. अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची विरोधकांची मागणी, तर कोरोना काळात तीन ते चार दिवसांचं अधिवेशन चाललं, फडणवीसांचं उत्तर. आमदार भास्कर जाधव आणि मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट. भास्कर जाधव आणि सरनाईकांमध्ये दहा मिनिटं चर्चा, तर राज्यात ऑपरेशन टायगर सुरू, प्रताप सरनाईक यांचं सूचक विधान. अभिनेते सयाजी शिंदे राज ठाकरे यांच्या भेटीला. नाशिक तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात चर्चा. भेटीवेळी अमेय खोपकर उपस्थित. मंत्री गिरीश महाजन ठाकरे बंधूंची भेट घेण्याची शक्यता. तपोवन वृक्षतोडीच्या पार्श्वभूमीवर गरज भासल्यास भेट घेणार, तर अधिवेशनात प्रश्न उपस्थित झाल्यास मंत्री महाजन निवेदन देखील देणार. दक्षिण आफ्रिकेतून मराठवाड्यात सोयाबीन आयातीची नामुष्की. Latur च्या बाजारपेठेत सोयाबीन आयातीचा पहिला सौदा पूर्ण. सोयाबीनला हमीभाव मिळणं धुसर. मराठवाड्यातील तीस टक्के शेतकरी मदतीपासून अद्यापही वंचित. महसूल यंत्रणेच्या कासव गतीचा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना फटका. मराठवाड्यातील चार लाख तीन हजार शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. महाराष्ट्र एकीकरण समिती नेत्यांना कर्नाटक पोलिसांनी घेतलं ताब्यात. बेळगावात कर्नाटक विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात. सीमा भागातील मराठी बांधवांसाठी दरवर्षी करण्यात येतं मेळाव्याचं आयोजन.